काय वाटतंय भिवंडीचं वातावरण?
सगळं अ, वंचितमय झालेलं आहे आणि नक्कीच Nilesh Sambare सरांची सीट ही वन मॅन शो निघणार आहे.
भिवंडीमध्ये वंचितनी Nilesh Sambare पाठिंबा देण्यामागचं नेमकं काय कारण?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्वा यांनी आतापर्यंत जे शोषित, पीडित, वंचित घटकासाठी काम करणारी लोक आहेत, सदैव त्या लोकांच्या पाठीवर हात ठेवलेले आहे. कारण Nilesh Sambare सरांचं जे काम आहे ग्राउंड लेवलचं, त्यांनी इथला जो आदिवासी वर्ग आहे, मॉमेडियन समाज आहे, जो दीन दुबळा समाज आहे, ज्यांना शिक्षणापासून वंचित आहे, आरोग्यापासून वंचित आहे, अ, सगळ्या म्हणजे अ, सगळ्या क्षेत्रात जी लोक पाठीमागे राहिलेले आहे, अशा वर्गासाठी या Nilesh Sambare सरांची जी jijau sanghatna आहे ही काम कर.
Kapil Patil दहा वर्ष खासदार राहिले, गेल्या दोन वर्षापासून ते केंद्रीय मंत्री. कपिल पाटलांनी भिवंडीचा विकास केला नाही का? काय वाटतं तुम्हाला?
भिवंडीचा विकास अजिबात दिसत नाहीये. इथे ज्या लोकांची समस्या असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, मला तर वाटत नाही की त्याच्यावर त्यांनी काम केलेलं.
मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Bhivandi Loksbha मतदारसंघात. या ठिकाणी Nilesh Sambare Vanchit Bahujan Vikas आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे जाणून घेऊ आपल्यासोबत वंचितचे काही पदाधिकारी. मॅडम, नाव सांगा तुमचं.
मी माया कांबळे, वंचित बहुजन महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्ष.
काय वाटतंय भिवंडीचं वातावरण?
सगळं अ, वंचितमय झालेलं आहे आणि नक्कीच Nilesh Sambare सरांची सीट ही वन मॅन शो निघणार आहे.
भिवंडीमध्ये वंचितनी Nilesh Sambare पाठिंबा देण्यामागचं नेमकं काय कारण?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्वा यांनी आतापर्यंत जे शोषित, पीडित, वंचित घटकासाठी काम करणारी लोक आहेत, सदैव त्या लोकांच्या पाठीवर हात ठेवलेले आहे. कारण Nilesh Sambare सरांचं जे काम आहे ग्राउंड लेवलचं, त्यांनी इथला जो आदिवासी वर्ग आहे, मॉमेडियन समाज आहे, जो दीन दुबळा समाज आहे, ज्यांना शिक्षणापासून वंचित आहे, आरोग्यापासून वंचित आहे, अ, सगळ्या म्हणजे अ, सगळ्या क्षेत्रात जी लोक पाठीमागे राहिलेले आहे, अशा वर्गासाठी या Nilesh Sambare सरांची जी jijau sanghatna आहे ही काम करते आणि अशामुळेच बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आज तुम्ही बघू शकता, हे फक्त सुरुवात आहे. अजून कार्यकर्त्यांच्या गाड्या येत आहेत वंचित बहुजन आघाडीच्या. ही फक्त कल्याणची गाडी आहे, कल्याण खडवलीची. अजून आमचं शहापूर आहे, मुरबाड आहे, भिवंडी आहे, हे सगळे ग्राउंड जे आहे सगळं वंचितमय होणार आहे थोड्याच वेळात.
Kapil Patil दहा वर्ष खासदार राहिले, गेल्या दोन वर्षापासून ते केंद्रीय मंत्री. कपिल पाटलांनी भिवंडीचा विकास केला नाही का? काय वाटतं तुम्हाला?
भिवंडीचा विकास अजिबात दिसत नाहीये. इथे ज्या लोकांची समस्या असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, मला तर वाटत नाही की त्याच्यावर त्यांनी काम केलेलं आहे. आणि Nilesh Sambare सर आहेत ज्यांनी ग्राउंड लेवलच्या लोकांपर्यंत, जे गोरगरीब जनता आहे, आदिवासी लोक आहेत, ज्यांचे हक्क त्यांना मिळाले पाहिजे, अजूनपर्यंत मिळालेले नाही, अशा लोकांसाठी Nilesh Sambare सर उतरलेले आहेत आणि नक्कीच ते एकदा खासदार आल्यानंतर इथल्या लोकांचा पूर्ण प्रश्न ते मार्गी लावतील.
तुम्हाला किती विश्वास आहे Nilesh Sambare खासदार बनणार?
शंभर टक्के विश्वास आहे आम्हाला, शंभर टक्के विश्वास आहे.
शंभर टक्के विश्वास आहे तुम्हाला? शंभर टक्के विश्वास आहे.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! आदरणीय बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! आदरणीय अंजलिता आंबेडकर आगे बढ़ो! आदरणीय रेखाताई ठाकूर आगे बढ़ो! आदरणीय Nilesh Sambare सर आगे बढ़ो! वंचित बहुजन आघाडीचा.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर भिवंडीचं वातावरण उन्हाप्रमाणे तापलेलं आहे. असं असताना Nilesh Sambare यांचा विजय पक्का होईल असं वंचित बहुजन विकास आघाडीचं म्हणणं आहे. आपल्याला या सगळ्या विषयावरती काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Bhiwandi.